सोलर स्ट्रीट लाईटचे बिल काढण्यासाठी 8 लाख रुपयांचे बक्षीस म्हणून घेतली लाच आणि ठोकल्या बेड्या. बिल काढण्यासाठी मागितले 8 लाख, सार्वजनिक बांधकाम विभागाचा बडा अधिकारी जाळ्यात. 8 लाखांची लाच घेताना सार्वजनिक बांधकाम विभागाचा उपअभियंता जाळ्यात. सध्या लाच मागण्याचे प्रमाण आणि पकडण्याचे प्रमाण देखील वाढले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव येथील 2.37 कोटी रुपयांच्या कामाचे बिल अदा करण्यासाठी 8 लाख रुपयाची लाच स्वीकारताना सार्वजनिक बांधकाम विद्युत विभाग नंदुरबारचे उपअभियंता नितीन दत्तात्रय इंगळे, वय 53, यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सोमवारी रंगेहात अटक केली. तक्रारदार ठेकेदाराने नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील 28 गावांमध्ये LED solar street light बसवण्याचे काम पूर्ण केले होते. या कामाचा मोबदला मिळवून देण्यासाठी इंगळे यांनी सुरुवातीला 8,50,000 रुपयाची मागणी केली होती. तडजोडीअंती 8 लाख रुपये ठरले. 27 जानेवारीला तक्रार प्राप्त झाल्यानंतर ACB Dhule पथकाने सापळा रचून ही कारवाई केली. या कारवाईमुळे शासकीय विभागात मोठी खळबळ उडाली आहे. अशा पद्धतीने सध्या मोठ्या प्रमाणावर शासकीय बिल काढण्यासाठी लाच मागितली जाते, पूर्तता देखील होऊन जाते. मात्र देणारा देतो म्हणून घेणारा घेत असतो. यासाठी तात्पुरत्या स्वरूपाची जनजागृती न करता कायमस्वरूपी तोडगा निघायला पाहिजे, अशी चर्चा सामान्य नागरिकांमध्ये होत आहे.